महाराष्ट्रातील तमाम अनुदानित, अंशतः अनुदानित शिक्षक, शिक्षकेतर बंधू आणि भगिनींनो, नमस्कार. मला भरपूर फोन यायचे की कोणाचा सातवा वेतन आयोगाचा पहिला हप्ता मिळाला, कोणाचा दुसरा मिळाला, कोणाचा दुसरा मिळाला नाही पहिला मिळाला, कोणाचा पहिला, दुसरा, तिसरा, चौथा मिळाला नाही, कोणाचे अरियर्स मिळाले नाही, अंशतः अनुदानितचे अरियर्स मिळाले नाही, अनुदानितचे मेडिकल बिल मिळाले नाही, वरिष्ठ वेतन श्रेणीचे अरियर्स मिळाले नाही, निवड श्रेणीचे अरियर्स मिळाले नाही. परिस्थितीच तशी होती, पैसाच नव्हता. अंशतः अनुदानितला तर मी यापूर्वी चार वेळा सांगितलं होतं की तुमचे नोव्हेंबर डिसेंबरचे पगार जानेवारीत होतील, तोपर्यंत होणार नाही. इतिहासात पहिल्यांदा पाचशे एकतीस कोटीची पगाराच्या लेखाशीर्षाची मागणी सभागृहाने फेटाळली. असं व्हायला नको होतं, पण ते झालं. त्यामुळे मी सांगितलं होतं की पावसाळी अधिवेशनात म्हणजे नागपूरच्या अधिवेशनात त्या तरतुदीकडे मी लक्ष देईल, काम पडलं तर मी ए पी सी कमिटीसमोर जाईल, व्हाईट बुकच्या नोंद तपासेल आणि निश्चितपणे तुमच्यासाठी सोय करून देईल, तुमच्यासाठी जेवढी रक्कम लागते त्याची तरतूद करण्याचा पूर्ण प्रयत्न करेल. त्यानुसार आता एकूण दोन हजार सातशे अठ्ठावीस कोटी रुपयाची तरतूद नागपूर अधिवेशनात केली आहे. आता तुमचा सातव्या वेतन आयोगाचा पहिला, दुसरा, तिसरा हप्ता, ज्यांचे काही सहाव्या वेतन आयोगाचे राहिले असतील तेही पैसे, कोणाचे अरियर्स राहिले असतील तेही पैसे, कोणाचे वरिष्ठ वेतन श्रेणी, निवड श्रेणीचे पैसे राहिले असतील तर तेही पैसे, मेडिकल बिलाचे पैसे राहिले असतील तर तेही पैसे, हे सगळे पैसे निघण्याचा आता मार्ग मोकळा झाला आहे. जी अंशतः अनुदानितचे हेड होते पाचशे अकरा, तेहतीस एकोणऐंशी, बत्तीस एकसष्ट, तेहतीस एकसष्ट, शून्य चारशे एकोणसत्तर, एकोणीसशे अठ्ठेचाळीस, एकोणीसशे एक, एच नऊशे त्र्याहत्तर, या सगळ्या हेडला आता पैसा मुबलक आलेला आहे. मी उद्या मुंबईला जातोय, परवा हा पैसा वितरित करून घेतो, तो डायरेक्टरकडे पाठवतो आणि जानेवारी महिन्यात सगळ्यांचे अंशतः अनुदानितचे पगार तर होतीलच, पण सगळ्यांचे अरियर्स निघतील अशी व्यवस्था करतो. तुर्तास एवढेच. तुम्ही फक्त पाठीवर हात ठेवून लढ म्हणा, मी लढतोय. धन्यवाद.